Jalgaon आणि रावेर लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी बुधवारी 24 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत जळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार करण पवार आणि रावेर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात यावेळी दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महाविकास आघाडीचे खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगाव लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे रावेर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत, सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, शिवसेना जिल्हा प्रमुख विष्णू बंगाडे, युवासेना जिल्हा प्रमुख निलेश चौधरी, शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे खेवलकर, ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी, पियुष गांधी, विराज कावडिया, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, माजी महापौर जयश्री महाजन यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करून या शक्ती प्रदर्शनास सुरुवात करण्यात आली. महाविकास आघाडीचे नेते व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थिती होती.
काय सांगाल, उमेदवारी अर्ज भरलेला आहे तुम्ही, मोठा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळतं आपल्याला, मोठे
उमेदवारी अर्ज भरताना मला लाख इथं हजारोच्या संख्येने जळगाव लोकसभा मतदारसंघातून तरुणांपासून, ज्येष्ठ श्रेष्ठांपासून महिलांपर्यंत मोठा वर्ग हजर होता.
महाविकास आघाडीचे नेते हजर होते. एक चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. कालच एका प्रश्नाचं उत्तर देताना मी सांगितलं होतं, कोणी आरोप आमच्यावर केले होते की पिक्चर फ्लॉप राहील, त्यांना मी सांगितलं होतं उद्या आमचा ट्रेलर पहिले बघा, मग आपण पिक्चरवर नंतर बोलू. त्याचं एक छोटंसं ट्रेलर आम्ही या ठिकाणी लोकांनी दाखवून दिलेलं आहे. अतिशय उन्हाच्या तडाख्यामध्ये लोकांचं प्रेम आणि लोकांचे प्रतिसाद बघून त्या ठिकाणी खूप आनंद झाला. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी 3-3.5 तास आपण बघितलं असेल, ती रॅली उन्हात चालली आणि सभा झाली. खूप चांगला प्रतिसाद लोकांमधून बघायला मिळतोय. लोकांनी ही निवडणूक हातात घेतल्याचं एक चित्र आज त्या ठिकाणी बघायला मिळालं.
तो क्या आप सोचते हैं कि जीत आपकी ही होगी?
करण दादा, अनेकदा अनेकदा जुन्या हिरोपेक्षा पदार्पण करणारा हिरोच एखाद्या वेळी सुपरहिट होऊन जातो असं पण होतं.
अजून निवडणुकीच्या प्रक्रिया बऱ्याच आहेत, अजून 20 दिवस निवडणुकीला बाकी आहेत. प्रयत्न मागच्या 15 दिवसात जेवढे झाले त्याचे आज आपण फळं बघितलेत. अजून 20 दिवस बाकी आहेत. दोन्हीकडनं प्रयत्न चालू असतात, ते प्रयत्न आमचे अधिक जोमाने चालू राहणार आहे. त्याचा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत राहील असं नक्की मला विश्वास आहे.
मदत व पुनर्वसन मंत्री म्हणताय की त्यांचा टीजर जो आहे तो टीजरच राहील, टीजरवर त्यांचा पिक्चर एंड होईल.
मी काही त्यांचं ऐकलं नाही, पण ते बोलले असतील.
अनिल पाटील.
आता
फेर फिरावं लागेल त्यांना खूप.
आजचं चित्र त्यांचा गैरसमज दूर करणारा असेल.
करण दादा, आज की भीड़ देखकर आप विजय के बारे में क्या सोचते हैं?
नहीं, मैं मेरे हर भाषण में बोलो या कोई बाइट में मैं कभी मैंने बोला है, विजय के बारे में चर्चा करना ये मुझे पसंद नहीं है. विजय ये लोगों के हाथ में और वो निवडणूक अधिकारी उसका डिक्लेरेशन करते हैं, तो विजय के बारे में बात करना मुझे खुद उचित नहीं लगता है. मेरा विजय के प्रति प्रयास अच्छा है, ये मैं बोल सकता हूँ.
सिंचनाचे प्रश्न आहे, मेगा रिचार्ज प्रश्न कधीपासून अडकून पडलेला आहे. फैजपूरचा शुगर फॅक्टरीज बंद पडल्यात. त्याचप्रमाणे मेगा रिचार्ज जो आहे तो थंड बस्त्यात अडकून पडलेला आहे. सुतगिरणी तुमची मलकापूरची बंद पडलेली आहे. चोपड्याचा शुगर का आपल्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर रस्त्याचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे तरुणांचे प्रश्न आहे की जे की कुठलेही उद्योग तिथे आलेले नाहीत कुठल्याही तालुक्यामध्ये. त्याचप्रमाणे मला आत्ता जस्ट माहिती पडलं की भुसावळसारख्या ठिकाणीसुद्धा 9 दिवसांनी पाणी येते, म्हणजे आजही तीच परिस्थिती आहे. पाण्याचे प्रश्न समोर आहे, बोदवडचा पाण्याचा प्रश्न समोर आहे. हे सर्व प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहे, अल्पसंख्याकांचे प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठीच हा माझा उद्देश असणार आहे.